नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, शासनाने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. जमीन हिस्से वाटप मोजणी आता अवघ्या 200 रुपयात होणार आहे. होय, जमीन मोजणी फक्त 200 रुपयात. यापूर्वी आपल्याला जमीन मोजणीसाठी हजारो रुपये भरावे लागायचे, पण आता हीच जमीन मोजणी फक्त 200 रुपयात होणार आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा शासन निर्णय पाहणार आहोत, त्याचबरोबर या निर्णयाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, जमीन हिस्से वाटप मोजणी आता अवघ्या 200 रुपयात होणार आहे. जमीन मोजणीबाबत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. मोजणी शुल्कात मोठी कपात करण्याचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलेला आहे. पूर्वी आपल्याला जमीन मोजणीसाठी हजारो रुपये मोजावे लागायचे. पूर्वी हिस्से मोजणी शुल्क 1000 ते 4000 रुपये प्रति हिस्सा आकारण्यात येत होता. आता हे शुल्क आता थेट 200 रुपयांवर आणण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोजणी खर्च वाचणार आहे. शेतकऱ्यांचा आर्थिक भार पडू नये व त्यांचा आर्थिक भार हलका व्हावा या उद्देशानेच हा निर्णय शासनाकडून घेतलेला आहे. तर तीन प्रकारे जमीन मोजणी होते. पहिली साधी मोजणी, दुसरी जलद मोजणी आणि तिसरी अतिजलद मोजणी. जर आपल्याला साधी मोजणी करायची असेल तर यापूर्वी साधी मोजणीला जास्त काळ लागायचा, म्हणजेच 6 महिन्यात ही साधी मोजणी होते आणि सरकार दरबारी त्यासाठी आपल्याला 1000 रुपयांची फी शुल्क भरावा लागत असे. त्याचबरोबर यापूर्वी जलद मोजणी हा दुसरा मोजणीचा प्रकार होता. जर आपल्याला जलद मोजणी करायची असेल, म्हणजे शेतकऱ्याला जर जलद मोजणी करायची असेल तर 2000 रुपयांचा शुल्क हा सरकारला भरावा लागायचा आणि या मोजणीसाठी सुद्धा जवळपास 3 महिन्यांचा कालावधी लागायचा. आणि तिसरी मोजणी म्हणजेच अतिजलद मोजणी, या मोजणीसाठी यापूर्वी शेतकऱ्याला 3000 रुपयांचा शुल्क हा शासनाला भरावा लागायचा आणि या मोजणीत 1 महिन्यांचा कालावधी हा लागायचा. म्हणजे साधी मोजणी, जलद मोजणी आणि अतितातडीची मोजणी यासाठी आपल्याला यापूर्वी 1000 ते 3000 रुपयांचा शुल्क भरावा लागायचा आणि त्यासाठी 6, 3 आणि 1 महिन्यांचा कालावधीसुद्धा लागत होता. आता याच सर्व मोजणींसाठी आता आपल्याला फक्त 200 रुपयांचा शुल्क हा शासनाला भरावा लागणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार हा कमी होणार आहे व मोजणी अगदी कमी दरात होणार आहे. हा शासनाचा निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.